गेल्या अनेक वर्षांची परंपरा जपत amravati येथील श्री गुरु गोरखनाथ नवदुर्गा उत्सव मंडळ मसानगंज येथे यंदाही नवरात्र उत्सवाचे आयोजन मोठ्या उत्साहात करण्यात आले आहे. भक्ती, उत्साह आणि सामाजिक जाणीवतेचा संगम साधणाऱ्या या महोत्सवाच्या विशेष वृत्ताकडे वळूया.
मसानगंज येथील श्री गुरु गोरखनाथ नवदुर्गा उत्सव मंडळात गेल्या अनेक वर्षांपासून नवरात्रीचे हे पर्व मोठ्या भक्तिभावाने साजरे केले जाते. यंदाही या महोत्सवाचे आयोजन अत्यंत उत्साहात करण्यात आले आहे. मंडळांनी दररोज महाआरतीसह विविध समाज उपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करून सामाजिक भान जपले आहेत. या उत्सवाचा एक महत्त्वाचा भाग म्हणून 29 सप्टेंबर रोजी मंडळाच्या वतीने विशेष महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. या महाआरतीला बडनेरा मतदारसंघाचे आमदार रवी राणा यांच्या हस्ते महाआरती संपन्न झाली. यावेळी राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. तसेच नागपूर गेट पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हनुमंत कुर्ला गुंडावार यांची विशेष उपस्थिती लाभली. यंदाच्या महोत्सवाला एक भावनिक किनार आहे. मंडळाचे माजी अध्यक्ष संजय सारसार यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. मंडळाचे अध्यक्ष गोलू अठवाल यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण कार्यक्रमाची आखणी आणि आयोजन करण्यात आले आहे, ज्यामुळे हा उत्सव केवळ धार्मिक नव्हे तर एक सामाजिक उपक्रम बनला आहे.
श्री गुरु गोरखनाथ नवदुर्गा उत्सव मंडळ मसानगंज येथे नवरात्रीचा हा उत्सव भक्तिमय आणि सामाजिक वातावरणात पार पडत आहे. हा उत्सव केवळ एक धार्मिक आयोजन नसून समाजात एकोपा आणि सकारात्मकता वाढविण्याचे माध्यम बनला आहे. नवरात्रीच्या या पवित्र पर्वात भक्ती आणि समाजसेवेचा आदर्श ठेवणारे हे मंडळ खरोखरच कौतुकास्पद आहे.